नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळं रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 1 कोटी अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याविषयी सविस्तर माहिती काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा होणार. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. राज्यभरात आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील केले आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे सरकार या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी पाठवणार असल्याची माहिती समोर आली होती. पण आता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की सरकार त्याआधीच महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा करणार आहे. याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधीच पहिला हप्ता दिला जाणार आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट हे 19 ऑगस्टच्या आधीच मिळणार आहे. येत्या 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण त्याआधीच 17 तारखेला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. एकाच क्लिकवर सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारकडून जाहीर झालेली ladki bahin yojana ही सर्वात महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे.
या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळी 3000 रुपये जमा होणार आहेत. या दिवशी लाभार्थी महिलांना 2 महिन्यांचे एकत्र पैसे मिळणार आहेत. विशेष म्हणजे महिलांना आता या योजनेच्या पैशांसाठी जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही, हे आता स्पष्ट झालं आहे. सरकारकडून 17 ऑगस्टला पैसे वाटपासाठी कार्यक्रम पार पडेल. यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री कदाचित एकदाच क्लिक करतील आणि सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच वेळी योजनेचे पैसे जमा होतील. राज्य सरकार 17 ऑगस्टला भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यांचे पालकमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. 17 ऑगस्टला 2 ते 2.5 कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार विचार करणार आहे. आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी 1 कोटी 27 लाख अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्टला पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.